nirbhid patrakar sanghच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आमदार किसन कथोरे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात भ्रष्टाचार मुख्याधिकारी आणि अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. दोन हजार एकोणीसपासून कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांनी प्रशासकीय राजवटीमध्ये कामाचे तुकडे करून आपल्या स्तरावर आपलं व आपल्या अधिकारात मर्यादेची क्षमता पाहता आपले हित साधून छोट्या छोट्या कामांचे तुकडे करून दहा दहा लाखांचे कार्यालयीन आदेश काढून टेंडर पास केले व असे करून कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या महसुलाचा चुकीच्या पद्धतीने वापर करण्यात आलेला आहे. सदर महसूल हा बदलापूरमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या घामाचा पैसा असल्याने याच्यावरती चौकशी होणे अपेक्षित आहे. त्याप्रकारे या काळात मनमानी पद्धतीने कामे झाली, लोकप्रतिनिधी नसल्याने कामांचा दर्जा व प्रश्नचिन्ह आहे. नागरिकांना भेटण्यासाठी अधिकारी उपस्थित नसतात. कामावर लक्ष ठेवायला चांगले अधिकारी नाहीत. त्यामुळे अशा सर्व कामांची चौकशी करावी. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी तक्रारी आणि बातमी माध्यमातून प्रसार केले होते. त्यावेळी प्रशासकीय काळात तीन मुख्याधिकारी झाले आहेत, प्रकाश बोरसे, दिपक पुजारी आणि योगेश गोडसे या तिघांपैकी तसेच संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर आमदार किसन कथोरे महोदय यांच्या निशाणीवर कोण आहे हे स्पष्ट नाही, परंतु आमदार किसन कथोरे यांनी या अधिकाऱ्यांवर नकारात्मक प्रश्न अधिवेशनात उपस्थित.
आमदार किसनजी कथोरे.
दोन हजार एकोणीस पासून प्रशासक आहे. या प्रशासकाच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या ठिकाणी पूर्ण मनमानी चालते आणि कुठल्याही प्रकारचा अधिकारी हे सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कधीही उपलब्ध होत नाहीत. या माध्यमातून जी कामं होतात त्या कामावर देखरेख करण्यासाठी कोणी चांगल्या प्रकारचे कर्मचारी नाहीत, अधिकारी नाहीत आणि त्यामुळं खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून होतोय. आपल्या माध्यमातून ही खास बाब म्हणून आपण याची चौकशी करावी आणि नगर परिषदेने केलेल्या कामांच्या बाबतीमध्ये तातडीने चौकशी करावी. निश्चितपणे या मतदारसंघामधल्या नगरपालिकेमध्ये प्रशासकाच्या काळामध्ये मध्ये सगळ्या निधीचे दहा दहा लाखाचे तुकडे करून निधी वेगळ्या पद्धतीने टक्केवारी घेऊनच प्रशासक त्या ठिकाणी कामं करतात आणि त्यामुळं कामाचा दर्जा नाही, कामाचा ठिकाणा नाही. या बाबतीमध्ये नगर परिषदेच्या या कामांची तातडीने आपण चौकशी करावी अशी विनंती करतो.
nirbhid patrakar sangh Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.